आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
सावनेर येथील सम्यक वाचनालयात सावनेर तसेच ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना या तप्त वातावरणात थंड व स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे या उदात्त हेतूने सामाजिक बांधिलकी जोपासत सावनेर येथील भवन्स पॅरेंट ग्रुपच्या वतीने या वाचनालयात वॉटर फिल्टर व शीतयंत्र दान स्वरूपात भेट देण्यात आले. दान स्वरूपात भेट देण्यात आलेल्या या वॉटर कूलरचे भवन्स पॅरेंट ग्रुपच्या व सम्यक सार्वजनिक वाचनालयाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत नुकतेच लोकार्पण करण्यात आले. वाचनालयात ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना थंड व स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे या उद्देशाने सामाजिक बांधिलकी जोपासत सावनेर येथील भवन्स पॅरेंट ग्रुपच्या वतीने वाचनालयास वॉटर फिल्टर व शीतयंत्र दान दिल्याबद्दल विद्यार्थी तसेच वाचनालयाच्या पदाधिकाऱ्यांनी भवन पॅरेंट ग्रुपच्या या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करीत मनपूर्वक आभार मानले. याप्रसंगी भवन ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी भवन ग्रुपकडून राबविण्यात येणाऱ्या आपल्या सामाजिक उपक्रमाबद्दल मनोगत व्यक्त केले. गेल्या अनेक वर्षापासून सावनेर व परिसरात सामाजिक बांधिलकी जोपासत भवन ग्रुपच्या वतीने अनेक उपक्रम राबविले जात असून अनेक संस्थांना मदत देखील करीत आहे. यापुढे आवश्यकतेनुसार या वाचनालयास सर्व प्रकारची मदत करण्याचे आश्वासन आपल्या मनोगतातून भवन ग्रुपचे ॲडव्होकेट भोजराज सोनटुसरे, प्रकाश बालपांडे, मनोज बसवार, किशोर धुंडुले, रमेश घटे, प्राध्यापक योगेश पाटील आदींनी व्यक्त केले. वाचनालयाचे सचिव सुधाकर गजभिये यांनी वाचनालयाची भूमिका व उद्देश याविषयी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे संचालन राज पाटील तर आभार विजय यांनी मानले.
कांबळे
याप्रसंगी वाचनालयाचे अध्यक्ष राजेंद्र नारनवरे, ॲडव्होकेट शामराव गोंडुळे, सुधाकर गजभिये, आनंद गजभिये, विजय कांबळे, राजेंद्र चवडे, अशोक पाटील, राज पाटील, चित्ररेखा गेडाम, माणिक रामटेके, अनिल सोमकुवर, प्रकाश राऊत, संजय मेंढे, शरद नारनवरे, सुभाष पाटील तर भवन्स पॅरेंट ग्रुपचे चंद्रशेखर धवड, प्रवीण रासेकर, ॲडव्होकेट चंद्रकांत पिसे, राजूभाऊ बडवाईक, ॲडव्होकेट आनंद गुप्ता, डॉक्टर रोशन निनावे, पिंटू अंतुरकर, रामभाऊ घाटोळे, शरीफ सय्यद आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.